नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो बघा, छत्री बघा, मस्त आहे छत्री. पाऊस पडतोय, खूप पाऊस पडतोय रत्नागिरी तालुक्यात, म्हणजे आपल्या कोकणात खूप पाऊस पडतोय आज दापोलीमध्ये. आणि मित्रांनो शेतकऱ्याला पण एवढा जोर आलाय, भात लावणी सुद्धा चालू आहे सगळीकडे आणि पाऊस पडतोय आणि मी सुद्धा चाललेलो बघा आज भात लावायला चाललो बघा. मस्त ड्रेसिंग बघा आपली, ड्रेसिंग ड्रेसिंग बघा, भेंडी ड्रेसिंग बघा. ए भात लावायला चाललोय बघा, फुल व्हिडिओ बघा, खूप धमाल होणार आहे चिखलात फुल मस्ती. आणि भात लावायला जायचंय आणि बघा व्हिडिओ. चला बघा मित्रांनो, बघा तुम्ही पाऊस बघा किती आहे आणि बघा पूर वगैरे बघा किती आलाय, शेत पूर्ण भरलेत, फक्त जे फुल शेत भरलेत ते बघा पूर्ण पाणी शेतामध्ये वगैरे पाणी आलंय. ते बघा इथे शेत भात लावून झाले आहे बघा, पाणी बघा किती आलंय, पाणी भात लावायला अडवलेला तो भरपूरच झाला. आता इथून जायचं कसं ते त्या साईडला भेंडी ते बघ पूर्ण पाणी फुल फुल दगड उलटते, भेंडी जायचं कसं. हा आलो नदी पार करून आलो, चला जाऊयात पुढे पुढे. बघा फुल भात भात वगैरे या साईडला लावून झालाय आणि त्या साईडला ते बघा तिकडे दिसत ना, तेव्हा त्या साईडला माणसं भात काढतायत आणि या साईडला पण बघा भात काढतायत, लावणी चालू आहे आता. इकडे बघा, इकडे लावायसारखं नाही, पूर्ण असं पाणी भरलंय. दोन दिवस मस्त मुसळधार पाऊस आहे. बघा मित्रांनो, मी तुम्हाला पूर्ण शेत दाखवतो, पूर्ण पट्टी, म्हणजे ही एवढी मोकळी जागा आहे ना पूर्ण, आता कुठून पर्यंत ते तिकडं त्या टोकापर्यंत ही एवढी सगळी एवढा मोकळा भाग आहे ना, शेती जेवढी केलेली आहे तेवढ्या सगळ्याला पट्टी अशी म्हणतात. एकच शब्द दिला, पट्टी. आता या ठिकाणी बघा किती चोंडे वगैरे केले, म्हणजे शेताचा भाग. आता हा एक आहे उदाहरणार्थ, हा दोन, तसे असे किती केलेले बघा. इथे समोरच आपल्याला पाच दिसत आहेत आणि इकडे बघा सहावा, इथे सातवा आहे, इकडच्या बाजूला आठवा आहे, तिकडे पुढच्या बांधामध्ये असे खूप असे केलेले आहेत. ते बघा आता एवढी आता इकडे भात वगैरे काढायचा आहे ह्या ठिकाणचा. आणि बघा इकडे भात लावणी वगैरे झाली, पण काय झालं रात्री मोठा पाऊस आला. तुम्हाला पण माहिती असेल, तुम्ही बातम्या वगैरे बघितल्या असाल, मोठा पाऊस आला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि आमच्या इकडे सुद्धा आला. आणि फुल हा बांध दिसतोय ना, हा हा बांध दिसतोय ना बघा पूर्ण. आता ह्या हे मूठ ठेवलेले आहेत ना भात जो काढलेला, हे बघा त्याचे माती वगैरे सगळी धुवून गेले, इथे ठेवलेले होते बघा, सगळा वरतून पाणी एवढा फुल भर भरला होता सगळा. आणि आता दुसऱ्या दिवशी मग लोकांनी लावणी वगैरे चालू केली आहे बघा. आता तिथे बघा काय चाललंय. इकडे पाणी पाणी जास्तच आहे, माती वगैरे वाहून जाते म्हणून ते बघा भात काढून दुसऱ्या ठिकाणी लावायला नेत आहेत. इकडे पाणी बघा किती आहे, लावता जास्त आहे, म्हणजे असं नीट येणार नाही, वाहून जाईल सगळं, म्हणून बघा दुसऱ्या ठिकाणी लावायला घेऊन जात आहेत. बघा काय करतायत इथे. मूठ त्या साईडून तुम्हाला दाखवलं ना एक्स्ट्रा झालेले मूठ, इकडे जास्ती पाणी कमी आहे ना, आता इथे कमी पाणी आहे, इथे इथे लावणी चालली ते बघा, तिकडे भात लावतात ते बघा. इथे मूठ आणून दिले हे दोघं जण नेऊन तिथे देतात त्यांना, म्हणजे पटापट लावायला. तिथे लावणी चालू आहे. चला मित्रांनो आपण पण जाऊयात, थोडासा भात लावूया. नाही बघा इकडे भात लावणी म्हणजे लाव भात लावून झालेलं आहे या ठिकाणी बघा. हे बघा कसा भात लावलेला आहे बघा तुम्ही सुद्धा, आणि एन्जॉय करा. हे बघा भात लावणी या ठिकाणी झालेलं आहे. वरच्या शेतामध्ये सुद्धा भात लावणी, तो पूर्ण सगळा हिरवा हिरवा दिसतोय. इथली सुद्धा भात लावणी झालेली आहे. हा बघा इथे पाणी बघा किती आलंय, जास्ती पाणी नाही, थोडंच होतं. ते बघा त्या साईडचा भात घेऊन आले तिथे आणि इथून देणार मस्त, मग ती पोरं नेऊन तिकडे टाकणार. ते बघा काय करतायत, पाऊस आला थोडा. नाही बघा भात, भात म्हणजे रुजलेला. ए बच्चे लोग देखो क्या कर रहे हैं पानी में. अरे इसकी छतरी तो देखो, पंद्रह साल पुरानी ये लगता है. ये छतरी देखो, मला वाटतं वीस वर्ष जुनी असेल. हे बघा काय अवस्था बघा छत्रीची काय आहे. <laughs> वीस वर्ष जुनी जुनी आहे बहुतेक. बघा याची छतरी आहे. तर हा बघा यांनी काय पकडलाय, कमेंट करून तुम्हाला माहित असेल तर नक्की सांगा. याला काय बोलतात ते कमेंट करून नक्की सांगा. बघा केवढासा मुलगा आणि काय पकडलाय बघा, चावला तर समजेल काय असेल तो. पडला. हा बघ, हा बघा परत पकडला, हा बघा अरे पडला, चावल हाताला, घाबरत नाही नाही. <laughs> रिसॉर्ट पेक्षा पण रिसॉर्ट तुम्ही फिल्टर करून करत हा बघा प्युअर नॅचरल. हा बघा आमचा धबधबा, गोलामणेवाडीचा धबधबा आहे हो. हा फक्त आहे ना पावसाळ्याचा कमी असतो, म्हणजे स्लो येतो पाणी आणि उन्हाळ्याचा फास्ट येतो, अशी गोष्ट आहे त्याची खासियत आहे गोलामणेवाडीची. दापोली दापोली खासियत आहे ती वेगळी. हा बघा आता पावसाळा चालू आहे ना म्हणून थोडा स्लो आहे पाणी, उन्हाळा आला की जोरात येतो. तर तर चला भात लावायला. चला मित्रांनो भात लावायला. अरे चिखल बघ, हे बघा डेअरी मिल्क, अरे यार डेअरी मिल्क कॅडबरी बघा.
Cadbury Dairy Milk yellow Dairy Milk. बघा ही डेअरी मिल्क आमच्या शेतात तयार होते. बघा आमचे डेअरी मिल्क शेतात तयार होते आणि तुम्ही दहा रुपये वीस रुपये विकत खाता. हे घ्या, फुकट देतो डेअरी मिल्क, डेअरी मिल्क. मित्रांनो बघा किती चिखल बघा झालाय भात लावायला. असा चिखल करायला लागतो बघा. अरे यार पाय बघा किती आहे बघा, डेअरी मिल्क बघा, हे बघा डेअरी मिल्क, सगळीकडे डेअरी मिल्क आहे. पाय बघा किती जातात चिखलात, हे बघा पूर्ण पाय खाली जातो बघा, पाय टाकला की हे बघा. अरे यार हा तर केवढा गेला बघा, भेंडी अर्धा पाय गायब. तर पुढे ते बघा भात वगैरे लावणी चालू आहे, ते बघा तिकडे भात लावतात. आपण जाऊया. माझी पॅन्ट भिजली यार, पॅन्टचं बघा काय झालंय, हे बघा <laughs> पॅन्ट पूर्ण गायब. आणि काय झालं माहिती आहे बघा, इथे पायाला लागलं, हे बघा पट्टी बँडेज बांधले, जखम झाली जखम. आणि या बघा भात लावणी बघा, जाऊयात आपण. फुल टू पावसाळी ब्लॉग आहे फुल ते बघा मूठ, ह्याला आहे ना मूठ म्हणतात, हे बघा ह्याला मूठ म्हणतात. बघ केवढा झालाय भात, भात लावायला झालाय मस्तपैकी. लावणी सुद्धा चालू आहे, खूप ठिकाणी लावणी चालू झाली. हे बघा भात कसं लावतात तो सुद्धा दाखवणार आहे तुम्हाला.
अगं त्याला ही अं, अं, बांधकाची लागली होती हो. मी अं, हा गेला तिथे लागलं तेव्हा मग त्याला ठेवलं. आता मी
तर बघा मित्रांनो आलोय चिखलामध्ये, फुल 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 मजा झाली बघा, फुल फुल माझ्या हे बघा फुल मजा झाली. पावसाळ फुल पाऊस पडताय बघा. छत्री आणि वीस वर्षाची छत्री घेऊन मी आलोय. हे बघा काय पकडायला काय नाही, वीस वर्षाची छत्री आहे बघा किती जुनी, अजून ठणठणीत आहे. वीस वर्षाची जुनी छत्री आहे. ऍक्च्युली मीच आहे एकोणीस वर्ष, एकोणीस रनिंग चालले माझी. आणि बघा वीस वर्षाची छत्री अजून मजबूत आहे. आणि माझे पार्ट उलट हाडबिडे जुनी होत चालले आता. तर बघा लावणी चालले Konkan, कोकणात लावणी झाली.
बघा फुल धमाल मजा. आता बघा एक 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 ते बघा, ते तिकडे गेलेत ना, त्यांना एक एक आणूया आणि फुल धमाल करूया. बघा ए वियान इकडे तो बघा येतोय, त्याची फक्त गंमत बघा या मित्रांनो, फक्त त्याची गंमत बघा. त्याला बोलवले कशाला ते बघा, त्याला माहिती नाही. आणि त्याची गंमत घ्यायची आज, गंमत करायची.
मला पाहिजे वाटतं ना.
बघा आता असा पाय मारायचा. हा काय काय कपडे पाहिजेत?
कपडे पाहिजे.
पाहिजेत कपडे, कपडे कपडे पाहिजेत, कपडे कपडे पाहिजे, कपडे पाहिजे.
हे बड्डे ह्याला.
छत्री, वीस वर्षाची छत्री. तो बघा पडला. डेयरी मिल्क दिखा रहा है आपको, वो देखो डेयरी मिल्क, वो देखो डेयरी मिल्क. तू भेटशील भेटशील, भेटलास की डेअरी मिल्क मध्ये लोलणार तू.
ए तिकडे तिकडे जा. ए कसं केलं रे? अरे नको आजारी बिजारी करेल. अरे ताप बी ते.
कर बंद कर बंद कर. हो डेयरी मिल्क, डेयरी मिल्क से नहा के आए देखो. हे
पाहिजे नाही.
काय देखो डेयरी मिल्क देखो, डेयरी मिल्क झाले. हा
त्याला एकच हे करू नका. लागल चिखलात काय असेल तर. त्याला धावू नको काय.
काय आंघोळ करेल, जा नहा के आजा, जा जल्दी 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 नहा के आजा
आता मी आंघोळ कर मी आंघोळ करणार आहे.
कर. तो देखो डेयरी मिल्क नहा के आ रहा है यार. माझी पण अवस्था बघा काय केलं न भेंडी बघा, पॅन्ट वगैरे सगळी टाकलं वाट लावून चिखलान. हो देखो क्या कर रहे.